Audio Jungle. Audio Jungle.
दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पूज्य भंते पय्याबोधी थेरो व राजकुमार इंगडे यांचा वाढदिवस अनेक उपक्रम राबवून मोठ्या उत्साहात साजरा करा- करण्यात आला. पूज्य भंते पय्याबोधी थेरो व काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष तथा आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते राजकुमार इंगडे यांचा वाढदिवस विविध उपक्रम राबवून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक वसमत येथे वृक्षारोपण लागवड करण्यात आली व शहरातील उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांना फळे वाटप करण्यात आली, तर मागासवर्गीय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. शांतीनगर नांदेड रोड वसमत येथे अन्नदान भोजनदान करण्यात आले. या प्रसंगी तालुक्यातून आणि नांदेड जिल्ह्यातून मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. भंते पय्याबोधी आणि राजकुमार इंगडे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. या वाढदिवसाप्रसंगी उपस्थित पदाधिकारी यशवंतराव उबारे, एस पी मुळे, प्राध्यापक सुभाष मस्के, अनिताताई इंगोले, प्रशांत इंगोले, प्रभू सावंत, अनिल थो- श्रीरंग थोरात, गौतम पारखे, श्रीकांत भुमरे, आनंद वायवर, विजयकुमार इंगडे यासह अनेक मान्यवरांनी शुभेच्छांचा वर्षाव केला.